आज बैठा प्लॉट आहे शिवसेना सोनी पूर्ण आज हा दिसतोय ना कसा किती झाडे वाढले म्हणून तुम्हाला दिसतो हा पुढे टन असा किती वरपर्यंत गेला ना इथं असा असंच गेलाय फक्त आतमध्ये इकडनं आत गेलाय मग इथं दाखवायला ही सगळी दाखवायची सात एकर चांगला प्लॉट आहे थांब आता फक्त हा कच्चा रस्ता अधिक अधिकृत नाही आपल्याला पण हा डांबरी रस्त्याला ठच पुढं वहाळ आहे ना ते पुढे टॉवर दिसायच्या खाली काय नाही ना हा हा मग टॉवरच्या खाली ओहल आहे ना होय ना ठीक आहे आता लाकडे हो ठेवला हा प्लॉट इतचा चालू होतो आपला बरोबर ना पाच दहा फूट माग कुठे होईल असं दे पण रस्ता टच आहे ना ओके okay. एकदम बायटा प्लॉट आहे तो हा कसा साफ केल्यावर दिसतोय बघा हम्म कसा त्याचे आडवं उभं नाही करायचं एकाच पद्धतीत घ्यायचं हे तुमचं चुकतंय नको no चला cool. बस